पंधरा फेब्रुवारीपासून उद्धव_ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने एकोणसाठ जिल्हा परिषदेच्या गावात मुक्काम शिवसैनिकांच्या घरी या अभियानाला जोमाने सुरुवात करण्यात येणार आहे. या अभियानात गावातील चावडीवर चला होऊ द्या चर्चा याचे आयोजन करून उद्धव_ठाकरे यांच्या कार्याची जनजागृती करण्यात येणार आहे. तर भाजपच्या अयशस्वी कामकाजाची माहिती सुद्धा नागरिकांसमोर ठेवून जनजागृती करण्यात येणार असल्याची माहिती आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. याच पत्रकार परिषदेत आगामी निवडणुकीत नवनीत राणा यांच्या विरोधात ताकदीचा उमेदवार आमच्याकडे आहे अशी प्रतिक्रिया ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख सुधीर सूर्यवंशी यांनी स्पष्ट केलेत.
आमचा उद्देश प्रत्येक गावातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोचायचा उद्देश आहे. शिवसेना प्रमु पक्षप्रमुखांनी केलेली कामं, त्यांचे ध्येय धोरणं हे प्रत्येक घरापर्यंत गेले पाहिजे. आणि जे भाजपाने दिशाभूल केली आहे, भाजप जे फक्त धर्म किंवा मंदिर हे ते सर्व करता आहे, हिच्यावर आम्हाला प्रत्येक जनतेला जागृत करायचं आहे आणि त्याच्यासाठी शिवसेनेच्या घरी मुक्काम हे आमचं अभियान आता आम्ही पूर्ण जिल्ह्यातले जेवढे मतदार असतील त्या सर्वांपर्यंत पोचवायसाठी हा उपक्रम राबवत आहोत.
साधारणतः किती सर्वे?
आम्ही आता एकोणसाठ जिल्हा परिषद आहेत आणि त्याच्या डबल तेवढ्याच पंचायत समिती आहेत. त्या पंचायत रोज रात्री मुक्काम तर आमचे लोक त्या जिल्हा परिषदच्या मोठ्या गावात करतील, परंतु सकाळपासून संध्याकाळपर्यंत राहिलेले बाकी सर्व गावं त्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सर्कलच्या प्रत्येक गावात जातील. त्याचप्रमाणे त्या गावात असलेली महत्त्वाची माणसं, त्या गावात असलेल्या समस्या, त्या गावात असलेले शेतमजूर शेतकऱ्याच्या सुशिक्षित बेकार पोरांच्या समस्या, त्या गावात असलेल्या रोजगार हमीच्या कामाबाबतच्या समस्या, त्या गावात असलेल्या घरकुलाच्या समस्या, त्या गावात असलेल्या संजय गांधी निराधारच्या समस्या, या सर्वाचा अभ्यास आमचे लोक करून लोकजागृती करतील. आमचा दावा नाही, हा आमचा हक्क आहे. हा मतदारसंघ आमचा आहे आणि या मतदारसंघावर शिवसेनेचा खासदार गेले कित्येक वर्षापासून निवडून येतो आहे आणि गावागावात शिवसेना पोचली असल्यामुळे आणि शिवसेनाच या जिल्ह्याचा विकास करू शकते अशी लोकांची भावना असल्यामुळे आम्ही हा मतदारसंघ सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना विनंती केली आहे की हा मतदारसंघ आम्हाला द्यावा. आमच्याकडे सक्षम उमेदवार आहे, जो उमेदवार समोरच्या पा नवनीत राणाजींचा डिपॉझिट जप्त करेल अशा ताकदीचा उमेदवार या आमच्याजवळ आजच्या परिस्थितीत शिवसेनेजवळ आहे. आमची भूमिका एकच आहे की आम्हाला बदला घ्यायचा आहे. आमच्या उद्धवजीला जे बदनाम त्यांनी केलं आहे त्याचा बदला घ्यायसाठी हे आता रणांगणात हे आता युद्ध होणार आहे लोकसभेचं. या युद्धात आम्ही त्या बाईचं डिपॉझिट जप्त करून दाखवू, त्या खासदाराचं आम्ही डिपॉझिट जप्त करून दाखवू.